तोंडली अजिबात आवडत नाही अशी म्हणणारी सुद्धा ही तोंडली आवडीने खातील, कारण अशी क्रिस्पी तोंडली बनवली तर कोणाला आवडणार नाही. तर नक्की बनवा. कशी बनवली व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे कुरकुरीत तोंडली. म्हणजे ज्यांना तोंडलीची भाजी अजिबात आवडत नाही तर स्पेशली त्यांच्यासाठी ही आजची रेसिपी आहे. आणि घरामध्ये जे उपलब्ध साहित्य आहे ते ॲड करून ही आपण आजची रेसिपी केलेली आहे. अगदी तुम्ही बनवून खाल, लहान मुलं तर आवडीने खातील, तर तुम्ही सुद्धा आवडीने खाल, एवढी सुंदर तयार होते. तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
क्रिस्पी तोंडली बनवण्यासाठी पाव किलो तोंडली घेतलेली आहे. एकदम ताजी ताजी तोंडली आहे. कशी दिसते तोंडली बघा, तर अशा पद्धतीने ही दिसते. मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला चिरून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकाराची हवी ना तशा पद्धतीने चिरून घ्या. मी याचे उभे काप केलेत, पण उभे काप करताना काय करायचं, थोडेसे पातळ कापून घ्यायचे. आता याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर मॅरिनेशनसाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते पण बघूया. 1 चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतली. थोडंसं तिखटच बनवायचे म्हणजे चांगलं लागतं. तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण घ्या. धना पावडर अर्धा चमचा घेतले, जिरा पावडर पाव चमचा घेतलेले आहे आणि याच्यामध्ये गरम मसाला घेतलेला आहे पाव टीस्पून. तुमच्या आवडीचे मसाले याच्यामध्ये टाकू शकता, असं काही नाही की हेच मसाले पाहिजेत. आणि आलं लसूण पेस्ट 1 चमचा घेतलेले आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण टाकायची. आणि आपल्याला छान मॅरिनेशनसाठी आपण बेसनचा वापर केला आहे. इथे अर्धी वाटी बेसन घेतले आणि एकदम कुरकुरीत व्हायला पाहिजे म्हणून तांदळाच्या पिठाचा सुद्धा मी इथे वापर करणार आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा सुद्धा याच्यामध्ये वापर करू शकता. पाव वाटी घेतले तांदळाचं पीठ, कारण कुरकुरीत होता तांदळाच्या पिठाने. जर तांदळाचं पीठ नसेल, कॉर्नफ्लॉवर असेल तर ते वापरा, काय हरकत नाही. आणि चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये. आता मिक्स करून घ्यायचं. आता पिठाचं प्रमाण एवढंच राहिलं असं नाही, मिक्स करून बघायचं. जर लागत असेल तर तुम्ही अजून घेऊ शकता, याच्यामध्ये कमी जास्त प्रमाण होऊ शकतं पिठाचं, कारण हे आपण मिक्स करून बघायचं की ते व्यवस्थित त्याला म्हणजे लागलं गेलं आहे का, तर तसं तुम्ही पिठाचं प्रमाण घ्या. व्यवस्थित मिक्स करून झालं की मग थोडं थोडं पाणी घालायचं याच्यामध्ये. आपल्याला इतपत त्याचं बॅटर तयार करायचं आहे की जे आपण जी तोंडली कापून घेतली तर त्याला ते चिपकलं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित त्याला असं वरचं कवरिंग बसलं पाहिजे, इतपत आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर अजून थोडंसं पाणी लागणार तर थोडं थोडं पाणी घेऊन करून घेऊया. आपण मस्त मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा लिंबूचा रस टाकणार आहे. लिंबूचा रस टाका किंवा लोणच्याचा जो खार असतो तो टाकला तरी चालेल, किंवा तुम्हाला आंबट काही नसेल टाकायचं तरी चालेल, असंही खूप छान लागतं. थोडंसं फक्त पिळणार आहे मी लिंबू, खूप नाही. आणि मिक्स करून घेणार आहे. ऑलरेडी तेल गरम करा ठेवलेलं आहे, आता आपण तळून घेणार आहे. आणि खायला इतकं छान आहे ना, म्हणजे लहान मुलं तुम्ही तळलं की लगेच मुलांच्या ताटात दिलं, मुलं कधी संपवतील कळणार पण नाही, एवढं छान आहे. अगदी तोंडलीची भाजी आवडत नाही पण असं बनवा तुम्ही बघा मुलं किती आवडीने खातात.
मुलंच काय तुम्ही सुद्धा खाऊ शकाल, इतकं सुंदर आहे. आता एक एक टाकायचं आणि तळून घ्यायचं. आपलं मॅरिनेशन व्यवस्थित झालं आहे, त्यामुळे कोटिंग पण बघा मस्त असं बसलेलं आहे. आणि तेलात टाकले की लगेच आपण परतवायला जायचं नाही, आपोआप ते तेलाच्या वरती येतं. म्हणजे व्यवस्थित एक बाजू व्यवस्थित तळून घ्यायची आणि मगच आपण पलटी करून कुरकुरीत तळून घ्यायचं. तेल एकदा तापलं की मीडियम गॅस ठेवा आणि हे व्यवस्थित तळून घ्या. एकदम कुरकुरीत व्हायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा तेलाच्या वरती ऑटोमॅटिक आलेलं आहे. आता परतवून घ्यायचं, सगळ्या बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचं. कुठेही पीठ वेगळ्या साईडला लागलं नाही. कोटिंग बघा किती छान बसलेलं आहे, असं बसलं पाहिजे. म्हणून मिक्स करतानाच बघायचं, पीठ लागत असेल तर घ्या तुम्ही, म्हणजे कमी वाटतं तर कमी करा, असं काही नाही. फक्त कोटिंग बसलं पाहिजे इतपत करायचं आहे आपल्याला. आणि छान लागतात ते, एकदम कुरकुरीत होतात. गरम गरम कोणती गोष्ट छानच लागते, गरम गरम खाऊन बघा. एक बॅच छान अशी तळून झालेली आहे, आपण आता काढून घेऊया. एखाद्या चाळणीत काढा किंवा एखादा टिश्यू पेपर आहे त्याच्यावरती काढून घ्या. व्यवस्थित तेल गाळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायचं. बघा मस्तच कलर तर किती सुंदर आला आहे. आता दुसरी बॅच अशाच पद्धतीने किंवा उरलेलं सगळं जे आहे ते आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. किती पाव किलो तोंडलीमध्ये एवढ्या साऱ्या तयार होतात, म्हणजे अगदी 2-3 लोक आरामशीर खाऊ शकतील, अगदी पोटभर एवढं एवढं होतं ते, कारण बारीक बारीक आपण पातळ काप करून घेतलेला आहे, त्यामुळे भरपूर प्रमाणात झालेलं आहे. बघा कलर छान आले, आता काढून घेऊया. केरला स्टाईल तोंडलीची भाजी कशी बनवायची तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केला आहे, तर लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर मात्र नक्की लाईक करा. आपली सगळे आता तोंडली तळून झालेली आहे. बघा कशी मस्त कलरसुद्धा इतका सुंदर आलेला आहे, बघूनच नक्की तोंडाला पाणी सुटेल. एखाद्या सॉसबरोबर वगैरे खाऊन बघा, गरमागरम खूप छान लागेल. आवाजावरून तर तुम्हाला कळालंच असेल किती क्रिस्पी बनवलेले आहे. तर नक्की बनवताना ही तोंडलीची भाजी बनवायची अशा पद्धतीचं बनवा, म्हणजे नक्की सगळ्यांना आवडेल. आणि थोडासा कढीपत्ता याच्यावरती तळून टाका, खूप छान लागेल. नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी झाली ते पण सांगा, मी खाऊनसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. खूप कुरकुरीत आणि मस्त झालेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची कुरकुरीत तोंडली? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते पटकन क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.